नमस्कार, शेतकरी नामा जी ए न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
मी आपलं फिक्स डिपॉझिटसाठी चौकशी करायला आलो, कारण आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची ठेवी, माझी ठेवी आहे वैयक्तिक, तर तिथं आम्हाला काय म्हणजे एवढी मनाची सर्व्हिस मिळत नाही. त्यामुळे आम्ही आपलं सोपान काका बँकेत आम्ही आपलं चौकशी करावं की आपली ठेवी ठेवायची कशी काय सर्व्हिस आहे काय.
कुठं गाणगापूरला गेला तरी तुम्हाला समजा पैसे तुमच्या खात्यावर असले तर तिथेही पैसा काढता येतो मोबाईलवर.
हां, बरोबर. नमस्कार, शेतकरी नामा जी ए न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण परिंचे येथील आठवडा बाजारामध्ये आहोत. या ठिकाणी संत सोपानकाका सहकारी बँकेची मोबाईल सेवा म्हणजे लोकांना घरपोच सेवा देण्यासाठी या ठिकाणी ही मोबाईल व्हॅन आलेली आहे. खरं तर स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी खऱ्या अर्थानं जो विकास आहे, सहकार आहे, तो लोकांच्या घरापर्यंत पोचला पाहिजे, अगदी दुर्गम भागामध्ये सुद्धा तो पोचला पाहिजे असा विचार घेऊन काकांनी काळदरीसारख्या अत्यंत दुर्गम भागामध्ये शैक्षणिक संस्था सुरू केली. अशा पद्धतीनं प पुरंदर तालुक्यातीलच नव्हे तर पूर्ण पुणे जिल्ह्यातील दुर्गम भागामध्ये सहकाराची, विकासाची गंगा पोचवण्याचं काम काकांनी केलं आणि तोच वारसा आणि वसा घेऊन आज चेअरमन संजयजी जगताप सर हे लोकांच्यापर्यंत पोचत आहेत आणि ही सोपान काका बँकेची मोबाईल व्हॅन सेवा ही लोकांच्या घरापर्यंत पोचलेली आहे. आणि मग आज आपण ही संकल्पना काय आहे, ती कशा पद्धतीनं पुढं जाणार आहे, लोकांना याचा कशा पद्धतीनं फायदा होणार आहे याची माहिती घेण्यासाठी आज आपण परिंचे या ठिकाणी आठवडा बाजारामध्ये ही व्हॅन आलेली आहे. तर त्यांच्या या सर्व या व्हॅनसोबत असणाऱ्या सोपानकाका बँकेच्या अधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधतोय, त्यांच्याबरोबर आज आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
सोपान काका बँकेनी ही आगळी वेगळी अशी सेवा जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, वेगवेगळ्या छोट्या व्यावसायिकांसाठी सुरू केलेली आहे. काय ही संकल्पना आहे?
ही बँक ऑन व्हील ही संकल्पना ग्रामीण भागातील जे दुर्गम भाग आहे त्या भागात ही सेवा दिली जाते. शक्यतो ग्रामीण भागात जिथं बँक नाही की जिथं कसल्याही प्रकारचं आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी लोकांना समस्या येतात, त्यासाठी ही संकल्पना राबवली आहे. ही संकल्पना अ, ज्या दिवशी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोपानकाकांचा पालखी सोहळ्याच्या दिवशी अ, चालू झालेली आहे. ही संकल्पना अ, ग्रामीण भागात आर्थिक सेवा आणि आपण अ, लोकांना जास्त फास्ट लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. एका दिवसात आपण सेव्हिंग अकाउंट ओपन करून, करंट अकाउंट ओपन करून त्यांना एटीएम कार्ड, पासबुक हे सगळ्या सुविधा एका दिवसात देतो. बँकेच्या आमच्या बँकेच्या ठेवी आठशे दहा पॉईंट पंचवीस कोटी आहेत, तर बँकेचे कर्ज चारशे एक्कावन्न पॉईंट एकोणऐंशी आहे. बँकेच्या ठेवीचे व्याजदर आठ पॉईंट पंचवीस. बँक महिलांसाठी एक चांगली स्कीम आहे. महिलांसाठी आपण व्यव महिला व्यावसायिकांसाठी आठ टक्के व्याजदराने आपण तातडीने कर्ज, आठ दिवसात कर्ज, एक लाखापर्यंत अर्जंट कर्ज देतो.
आता आपण अ, प- बाजारामध्ये किंवा गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ही मोबाईल व्हॅन घेऊन जाता. साधारण अ, ही मोबाईल व्हॅन घेऊन झाल्यानंतर लोकांना खातं उघडणं असेल किंवा त्यांचे काही ट्रान्झॅक्शन असतील तर ती कल्प ती कशी अ, व्यवस्था कशी सुरू होते किंवा ती कशा पद्धतीनं तुम्ही लोकांना सेवा देता?
ज्यांना पैसे काढायचे, ज्यांचे जुने अकाउंट असेल त्यांना पैसे काढायचे किंवा आता ग्रामीण भागातल्या लोकांचे जुने सभासद आहेत, ते सभासद काही दिवसांपासून बँकेकडे आले नाहीत किंवा त्यांचे खाते इनऑपरेट झाले, त्यामुळे त्यांना डिव्हिडंड मिळत नाही. तर अशा लोकांचे आम्ही खाते ऑपरेट करून घेतो. त्यांचे मागील तीन वर्षांचा डिव्हिडंड त्यांना दिला जातो. परत अं, एका दिवसातच खाते आपण चालू करून देतो त्यांना आणि त्यांचं खाते काढायचं, त्यांनी पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन आले तर आपण एका दिवसात अकाउंट ओपन करून देतो.
अ, साधारण बँक म्हटलं की लोकांच्या समोर येतो की बँकेकडून मिळणाऱ्या योजना मिळ- किंवा बँकेकडून मिळ- मिळणाऱ्या कर्ज योजना, ठेवी आणि कर्ज योजना. तर हा या पद्धतीनं कर्ज योजना कोणकोणत्या आहेत आणि त्या कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचतात किंवा तुमच्याकडं सभासद अमुक वर्ष झाला पाहिजे अशी काय अट आहे का, की किंवा जर एखादा आला की त्याला मला कर्ज पाहिजे, त्याचं खातं त्यांनी उघडलेलं आहे आणि ताबडतोब त्याला कर्ज योजना सुरू होते, अशा काही योजना असतील तर मला डिटेलमध्ये सांगा. मग वाहन कर्ज असेल, शेती कर्ज असेल किंवा अशा काही योजना की ज्या योजना लोकांच्या उपयोगी आहेत.
वाहन तारण कर्जाचे आपले अं, आपण नऊ टक्के व्याजदराने देतो. तसेच गृह कर्ज आपण दहा आठ पॉईंट दहा टक्के यापासून पुढे देतो. सोने तारण कर्ज आपल्याकडे असतं, ते त्वरित मिळतं, ते नऊ टक्के व्याजदर आहे. बचत गटांसाठी सात टक्क्यापासून पुढे आपल्याकडे मिळतं. शैक्षणिक कर्ज आहे, नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदर आहे त्याला. व्यावसायिक कर्ज त्याला दहा पॉईंट पन्नास. महिलांसाठी मी सांगितलेले आत्ताची स्कीम आठ टक्के व्याजदर, वैयक्तिक कर्ज बारा टक्क्यापासून पुढे आहे. तसेच आपल्याकडं शेतीपूरक व्यवसाय करायचा असेल तर त्याला दहा पॉईंट पन्नास पासून पुढे व्याजदर आहे. आणि ते कर्ज घेण्यासाठी सभासद पूर्वीच पाहिजे असं काही नाही. आपण अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांना सभासद करून घेतो आणि नंतर त्यांची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर पूर्ण आपण त्यांना कर्ज देतो.
खरं तर ही योजना किंवा ही मोबाईल व्हॅन पालखीच्या काळामध्ये सुरू झाली. अगदी पंढरपूरपर्यंत ही योजना तुम्ही किंवा ही जी लोकांची सोय ते पंढरपूरपर्यंत तुम्ही दिली, मी बघितलं वारीमध्ये असताना. तर साधारण त्या वारीमध्ये कसा प्रतिसाद होता आणि तिथं तुम्हाला नवीन खाती निर्माण झाली का, नवीन लोकांनी वारकऱ्यांनी तिथं काही ट्रान्झॅक्शन केले का, तर तो तुमचा अनुभव कसा होता वारीच्या संदर्भातील?
वारीच्या वेळेस नवीन खाते ओपन झाले नाहीत, पण नवीन लोकांचे इन्क्वायरी आल्या. त्यानंतर ते आल्यानंतर इकडे त्यांच्या त्यांच्या गावात आम्ही गेल्यानंतर त्यांनी खाते ओपन केले. परंतु लोकांना कॅश भरायची काढायची सुविधा तिथं लोकांनी त्याचा उपभोग घेतला. लोकांनी भरपूर कस्टमरनी पैसे भरले सुद्धा आणि काढले सुद्धा.
म्हणजे वारीमध्ये सुद्धा वारीचा जो तुम्ही शुभारंभाचा जो तुमचा उप-, उपक्रम होता तो चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला.
हो,
जे वारकरी पुरंदर तालुक्यातील वारीमध्ये सहभागी होते त्यांना ही योजना सम-, समजली आणि त्यांनी गावामध्ये गेल्यानंतर मग या योजनेमध्ये किंवा या मोबाईल व्हॅनचा लोकांनी उपयोग केला. आता आपल्याला असं दिसतं की बाजाराच्या गावामध्ये तुम्ही येता, म्हणजे बाजारात अनेक प्रकारचे लोक येतात, बाजारात खरेदी करण्याच्या निमित्ताने येतात, व्यावसायिक येतात, तर त्या लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि साधारण बाजाराच्या दिवशी किती उलाढाल होते किंवा मग खाती किती ओपन होतात?
बाजाराच्या दिवशी या ठिकाणी कमीत कमी दर बुधवारी तीन खाती ओपन होतात. व्याज कर्जाची चौकशी होते, वाहन तारण असेल, गृहकर्ज असेल, अशा कर्जांची चौकशी होते. तसेच ठेवींबाबत सुद्धा लोक विचार करतात, विचारतात, ठेवी ठेवतात सुद्धा. आम्ही गेल्या वेळेस एक ठेवीची पावती सुद्धा केलेली आहे. लोकांचा हळूहळू ज्यावेळी आमचे दिवस पुढे जाते, जेवढ्या वेळेस आम्ही येऊ त्यावेळेस त्यांचा विश्वास वाढत जातोय आणि बँके बँकेची गाडी आहे, बँके बँकच आहे असं समजून लोक व्यवहार करायला येतात. आजूबाजूच्या गावातले येणारे लोक त्यांना हळूहळू माहिती झाली की ते सुद्धा पॅन कार्ड, आधार कार्ड कोणी बाजारात येताना घेऊन येत नाही, पण आता लोक घेऊन यायला लागलेत आणि अकाउंट ओपन करून घ्यायला लागलेत.
आता हा झाला बुधवारचा परिंचेच्या बाजाराचा दिवस झाला. तर इतर वेळी तुमच्या व्हॅनचे साधारण शेड्यूल कसं असतं, ती कुठं कुठं जाते, कशा पद्धतीनं तिचा जो कारभार आहे तो कशा पद्धतीने चालतो, कुठपर्यंत पोहोचलेले?
सोम सोमवारी आम्ही मोरगावला असतो, तिथेही चांगला प्रतिसाद आहे. मंगळवारी आम्ही दौंडज आणि वाल्ला या ठिकाणी असतो. बुधवारी परिंचे आणि नीरा या ठिकाणी असतो. गुरुवारी आम्ही नायगाव आणि माळशिरस या दोन ठिकाणी, या दोन गावात असतो. अ, शुक्रवारी आम्ही काजरी खोरे या ठिकाणी असतो. शनिवारी आमचा वीरच्या बाजाराच्या ठिकाणी आम्ही आणि अ, इतर बाजूच्या गावांना व्हिजिट करतो.
मग सध्या फक्त पुणे पुरंदर तालुक्यापुरताच हा उपक्रम सुरू आहे का काही इतर ठिकाणी पुणे ज्या ठिकाणी शाखा आहेत सोपान काका सहकारी बँकेच्या अगदी जिल्हाभर शाखा आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी मोबाईल व्हॅनचा उपक्रम सुरू आहे?
आता सध्या आपण आपल्या भागातील अ, लोकांना याचं हे देतो आणि नंतर न जसं कारण आर्थिक अ, व्यवहार असल्यामुळे लोकांना विश्वास ठेवला बी पाहिजे, कारण की बँकेवरती लोकांचा विश्वास आहे, पण ही बँकेचीच गाडी आहे हे लोकांना कळलं पाहिजे, म्हणून आपण आता तालुक्यातच हे करतो. मोरगाव या ठिकाणी आपण जातो तालुक्याच्या बाहेर, तर तिथं सुद्धा प्रतिसाद आहेत, लोकांचा विश्वास बसतोय, बँकेचीच व्हॅन आहे म्हणून लोकांचा विश्वास बसतोय.
अ, आपण आता या ठिकाणी बघूया की काही शेतकरी, काही बाजाराच्या निमित्तानं आलेले नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर आता आपण संवाद साधूया. नमस्कार.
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 अ, काय आपण कशासाठी इथं आलेला आहात?
आठवडे बाजारला.
बँकेच्या गाडीमध्ये काय काम आहे तुमचं?
आम्ही
बाजार आता बाजार भाजी तर बाजारामध्ये, इथं बँकेच्या गाडीमध्ये काय?
आम्ही आपलं फिक्स डिपॉझिटसाठी चौकशी करायला आलो, कारण आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची ठेवी, माझी ठेवी आहे वैयक्तिक, तर तिथं आम्हाला काय म्हणजे एवढी मनाची सर्व्हिस मिळत नाही. त्यामुळे आम्ही आपलं सोपान काका बँकेत आम्ही आपलं चौकशी करावं की आपली ठेवी ठेवायची कशी काय सर्व्हिस आहे, काय आहे ते व्याजदर हे सगळं विचारण्यासाठी.
आपलं खातं आहे काय बँक नाही काढला अजून?
नाही, आता काढायची मला आता.
काय आपल्याला ही जी उपक्रम आहे, ते स- संजय सरांनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे, पुरंदर तालुक्यातील जनतेला सहकार घरापर्यंत पोचावा, बँकेची सेवा लोकांपर्यंत पोचावी, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? म्हणजे कशा पद्धतीने काय ह्या उपक्रमाबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही नाही सुविधा नाही नाही सुविधा चांगली आहे. कसं आहे, घरोघर येणं तर लय महत्वाचं आहे. म्हणजे आम्ही आता शेतकरी माणूस आहे, इथून अं, सासवडला जाणे किंवा कुठं जाणे बँकेत परवडत नाही. मग इथं जर आठवडे बाजाराला तर चांगलं फायद्याचंच आहे ना आम्हाला.
बाबा, आपल्याला काय वाटतं?
आम्हाला ही सुविधा तर अत्यंत महत्वाची वाटते.
आपलं खातं आहे का याच्यामध्ये?
नाही, आता आम्ही त्यासाठी चौकशी करायसाठी आलतो की खातं काय ठेवी करायच्यात आम्हाला ना नातींची साठी, ते आम्ही त्यासाठी वैयक्तिक माहिती विचारली त्यांच्यासाठी. त्यांनी आम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलंय किंवा ज्येष्ठ नागरिक करता किंवा महिलांच्या करता कर्ज व्यवस्था, आता ही एक लाख रुपयाची स्कीम आली, या अशा माहिती बरीचशी त्यांनी सांगितलेली आहे आम्हाला.
आता आपण बघतो की सोपान काका बँक असेल, पुरंदर नागरी अ, पतसंस्था असेल, ह्या काकांनी सुरू केलेल्या शा- संस्था आहेत. तर खूप वर्ष झाली, म्हणजे सोपान काका बँकेलाही अ, अनेक वर्ष झाली, प- पुरंदर नागरी पतसंस्थेलाही अनेक वर्ष झाली. आणि मग असं असताना आजपर्यंत आपण ती संस्थेपर्यंत पोहोचला नाही, बँकेपर्यंत पोहोचला नाही. आज आपण या ठिकाणी आलेला आहेत, आपल्याला त्याबद्दल काय वाटतं?
की आता आम्ही अजून त्या बँकेमध्ये गेलोच नव्हतं.
हा.
एक फिरती व्हॅन म्हणजे मोबाईल व्हॅन झाली, त्यासाठी आम्ही आपली मागच्या आठवड्यातच येणार होतो, पण यावेळेस म्हणलं आवर्जून गाठ घ्यावी त्यांची आणि आपल्याला काय माहिती आहे ती विचारावी.
हा.
आम्ही असं अं, त्यांच्या पुरंदर नागरीमध्ये पा- मागच्या आठवड्यात गेलतो, तिथे बी आपले व्याजदर वगैरे विचारले, आणि आता आम्ही ह्यांना विचारण्यासाठी आलतो यांच्या गाडीमध्ये.
आता आपण बघता की अ, अनेक वर्ष ही पुर सोपान काका बँक पुरंदर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये काम करते. त्या बँकेच्या अ, विश्वास ठेवून किंवा त्या बँकेमध्ये आपल्या काही ठेवी ठेवाव्यात, आपलं खातं उघडावं, अशा प्रकारचा विश्वास अ, तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आणि त्या विश्वासावरच आपण या ठिकाणी अ, बँकेमध्ये किंवा या मोबाईल व्हॅनमध्ये आलेला आहात. काय आपण याच्याकडून कोणत्या प्रकारची सुविधा आपण घेणार आहात?
आता आपण समजा फिक्स मध्ये टाकणार किंवा आपल्याला शेतीगत तारण कर्ज लागलं किंवा इतर काय मुलांना शिक्षणासाठी लागलं, तर आपण त्यांच्याकडून कर्ज काढू शकतो ना आपण अं, सभासद झाल्यानंतर. त्यासाठी मग त्यासाठी माहिती विचारायला आलोय आम्ही.
सेठ नमस्कार. <laughs> काय बँकेकडे कसं काय तुम्ही काय क- कुठल्या उद्देशाने या ठिकाणी आला?
आलो आता बाजारला आलतो, तसेच जोडदार पण ब- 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 होते, त्याच्यामुळं आपण पण बघावं म्हणलं काय आहे ते. तसं माझं पुरंदरमध्ये ना खा- खातं पण आहे पुरंदर नागरिकमध्ये, ते ते व्यवस्थित हे देते, तेव्हा मग आपण चला म्हणलं इथं बघूया, या करताना आलो.
बा म्हणजे अनेक वर्षापासून तुमचा या अ, काकांनी आणि स- सरांनी सुरू केलेल्या बँकेवर विश्वास आहे.
बँक हा हा विश्वास.
त्या विश्वासापोटी तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात. काय आता आपण ह्याच्यातून काय कोणती सेवा आपण घेणार आहात?
ते अं, नात्याच्या ह्याच्यावर अं, टाकायचे काय थोडंफार असेल ना तर ते टाकायचं त्यांच्या ह्याच्यावर.
खालीच थांबा तुम्ही. लोक येतात.
शिक्षणासाठी त्यांच्या.
म्हणजे ठेवी ठे सर आपली काय व्यवस्था आहे, म्हणजे आपली काय आहे, जो आपल्याकडे जबाबदारी काय आहे?
ज्यावेळेस ग्राहक येतो त्यानंतर त्यांना बचत खात्यासंदर्भात माहिती देणं, एफ डी संदर्भात माहिती देणं किंवा इतर काही स्कीम संदर्भात माहिती देणं, मग ते त्यांना समजून सांगणं आणि त्यांच्याकडून आधार पॅन कार्ड घेणं, त्याचे आपण झेरॉक्स पण इथंच काढून देतो जर नसेल तर त्यांच्याकडं, म्हणजे त्यांना सगळं विचारणं व्यवस्थित की तुमचा लिंक आहे का नंबर. त्याच्यामुळे काय होतं त्यांना पण काही गोष्टी माहित होतात, त्यांची पॅन बर्थ डेट पॅनवर बरोबर आहे का, आधार कार्डवर बरोबर आहे का, म्हणजे ह्या गोष्टी पण त्यांना त्या त्याबरोबर त्या गोष्टीची माहिती होती.
आपल्याला काय प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
खूप छान प्रकारे प्रतिसाद आहे. कारण कसं होतं आता लोक येतात इन्क्वायरीला, आपण इन्क्वायरीला आल्यानंतर सुद्धा लोकांकडून मोबाईल नंबर घेतो किंवा काय त्यांची माहिती घेतो आणि नंतर पुढच्या नेक्स्ट टाइम ज्यावेळेस इथं येईल त्यावेळेस ज्या लोकांना बाबा गरज होती त्या लोकांना फोन करून संपर्क करून इथं बोलून घेतो.
सर आपण काय जबाबदारी इथं काय आपण काय करता, जबाबदारी काय आपली इथे मोबाईल व्हॅनच्या मध्ये?
सर नमस्ते.
हं.
तर या बँकिंग व्हॅनमध्ये अ, सर्वसामान्य ग्राहकांना जास्तीत जास्त सुलभ आणि सुकर सेवा देणं ही अ, या ठिकाणी प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे आम्ही ज्या गावामध्ये जायचे त्या गावामध्ये प्रथमतः त्या स- जे काही आमचे जुने ग्राहक असतात त्या जुन्या ग्राहकांना संपर्क करतो प्रथमतः की बाबा आम्ही तुमच्या गावामध्ये येणार आहेत आणि तुमची खाती जी काय जुनी खाती असेल जुनी खाती ऍक्टिव्ह करा. आणि नवीन का जे काही नवीन खातेदार असेल त्या नवीन का- खातेदारांना आम्ही काय करतो की आमच्या बँकिंग व्यवहाराविषयी माहिती देतो त्यांना की बाबा तुमचं खातं ओपन केल्यानंतर तुम्हाला एटीएम असेल, फोन पे असेल, गुगल पे असेल, ते आम्ही तुम्हाला वन डे मध्ये उपलब्ध करून देऊ.
साधारण लोकांचा प्रतिसाद कसा आहे किंवा ही जी सेवा घेण्यासाठी लोकांचा कल आहे का? लोकांना ही सेवा आवडते का? काय आपला
लोकांना अ, ही सेवा घेण्यास खूप आवडते, कारण कसं होतं, ग्रामीण भागामध्ये सगळं सगळ्याच ठिकाणी अ, वाहतुकीच्या सेवा सुविधा आहेत अशा नाही आहेत. मग मग तर जर आपण त्यांच्या घरापर्यंत आलो, त्यांचा जो काही वेळ आहे लोकांचा, तो वेळ वाचतो आणि लोकांना इथं ग्रामीण भागामध्ये सहजरित्या त्यांचे पैसे उपलब्ध होतात किंवा बँकिंग व्यवहार ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अधिकाधिक प- पद्धतीने त्यांना करण्यास प्रोत्साहन मिळते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर सांगायचं झालं तर आम्हाला सध्या आता आठ टक्के महिलांसाठी जी काही व्यावसायिक अं, कर्जाची स्कीम आहे ती जास्तीत जास्त लोक चौकशी करतात किंवा आमचा एफडीचा जो व्याजदर आहे आठ पॉईंट पंचवीसचा, एफ डी दोन दोन वर्षासाठी ती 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 सुद्धा जास्तीत जास्त लोक त्यासाठी सुद्धा गुंतवणुकीसाठी प्रयत्न करतात.
साधारण अं, बचत गटांसाठी काय उपक्रम आहे का किंवा बचत गटांसाठी काय आपली योजना आहे का महिला बचत गटांसाठी?
बचत महिला बचत गटाची सुद्धा योजना आहेत आमच्याकडे.
हा.
ब- साडे साडेसात साडेसात टक्क्याने आपण महिला बचत गटासाठी काय करतो, कर्ज देतो आणि त्या दृष्टिकोनातून अधिकाधिक महिला सक्षमीकरणाचा प्रयत्न केला जातो.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे या उपक्रमाला?
महिलांचा महिलांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि महिलांचा प्रतिसाद सांगायचा झाला तर अ, जे काही मंथली रिकरिंग आहे पाचशे हजार रुपये गुंतवणूक, तर त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतात महिला. आणि गेल्याच आठवड्यामध्ये आमच्या आपल्या तालुक्यातील आम आंबळे या ठिकाणी गेलो होतो, जवळजवळ एक तीस ते पस्तीस महिला एका ठिकाणी आल्या होत्या.
ओके.
मोबाईल बँक व्हॅन ही संकल्पना अ, चालू करताना अ, बँकेचे माजी अध्यक्ष मा- माननीय संजयजी जगताप, तसेच अध्यक्ष रमणीकलाल कोठडिया, बँकेचे सीईओ दिलीप साबणे सर यांनी खूप फॉलोअप घेऊन ही संकल्पना अंमलात आणली. ही संकल्पना अंमलात आणताना आर बी आयशी खूप दोन हजार अठरा पासून आपण पत्रव्यवहार करतो. आता दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला त्यांनी याची मान्यता दिली आणि हा आपल्या ग्रामीण भागात आपली बँकिंग सुविधा पोहोचवण्यासाठी हा प्रकल्प आपण चालू केलेला आहे आणि ह्याला खूप चांगल्या प्रमाणात अ, ग्रामीण भागात रिस्पॉन्स मिळत आहे. लोकांचा बँकेवरचा असणारा विश्वास आणि काकांवरचं प्रेम यामुळे या बँके अ, बँकेला खूप रिस्पॉन्स मिळत आहे.